तर काय सांगाल, आज जागतिक महिला दिवस आहे आणि या ठिकाणी मेघवाडी पोलीस ठाण्यातर्फे या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. कशा प्रकारे मार्गदर्शन पोलिसांनी आपल्याला केलं, काय सांगाल?
खरंच खूप छान आहे आणि जे काही मार्गदर्शन त्यांनी दिलेलं आहे ते इतकं सुंदर आहे, कारण आजच्या परिस्थितीमध्ये या सिनियर सिटीजन्स लोकांना काही गोष्टींची कल्पना नाही आणि ही कल्पना पूर्णपणे या माध्यमातून दिली जाते पोलीस स्टेशन मार्फत आणि लोकांना त्याच्या अवगत केलं जातं की कसे गुन्हे घडतात आणि त्याच्यापासून कसं वाचायचं, हे सर्व काही त्या ठिकाणी सांगितलं जातं आहे आणि खरोखरच लोकांना त्याची खूप चांगली माहिती मिळते. आम्हाला खूप आनंद आहे की अशा प्रकारे हे कार्यक्रम राबवले जातात पोलीस स्टेशनकडून आणि लोकांसमोर ह्या सर्व गोष्टींची पूर्तता होते. या आत्ताच्या जगामध्ये कसं वागायचं, कसं फोन वापरायचा, कोणाशी कसं राहायचं, कोणाला कसं ओळखायचं, चोऱ्या कशा घडतात, सायबर क्राईम कसे घडतात, या सर्व काही गोष्टी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आणि खूप छान सुंदर सुरेख असं या मेघवाडी पोलीस स्टेशननं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
प्रथम आज महिला दिनाच्या निमित्त सर्व महिलांना शुभेच्छा देतो आणि जो आज मेघवाडी पोलीस स्टेशननी जो हा सायबर गुन्हेगारीवर अवलंबून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर याच्या अगोदर आमचं मग सरोजनगर ज्येष्ठ नागरिक संघ आहे, त्या संघामध्ये जाधव सर येऊन आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं होतं आणि त्यानिमित्तानं आज परत आम्हाला इथे बोलवलं आणि आज जे मार्गदर्शन करतायत सायबर गुन्हेगारीवर ते खूप मोलाचं मार्गदर्शन आहे. ज्येष्ठांना कसं वागलं पाहिजे, ज्येष्ठांना आनंद कसा वाटला पाहिजे आणि ज्येष्ठ मंडळींनी मोबाईल कुठल्या पद्धतीने वापरला पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन कसे उपक्रम साध्य केले पाहिजेत, या सर्व गोष्टीवर आज जाधव सरांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि
होता तोपर्यंत तो व्हिडिओ स्टॉप झाला आणि त्यानंतर मात्र त्यांना ब्लॅकमेलिंग सुरू झाली की मला एवढे एवढे तुम्ही पैसे द्या, नाहीतर हा व्हिडिओ जे तुम्ही शेअर करणार किंवा तुमच्या विरुद्ध तक्रार देणार की तुम्ही मला जबरदस्ती अशा प्रकारे व्हिडिओ कॉलिंग करायला सांगितले. ही ऍक्च्युअल घडलेली घटना आहे. मग आता यांनी एवढी सगळी सेव्हिंग केलेली होती, ते घाबरले की अरे या वयामध्ये माझी बदनामी होणार, माझी मुलं मला काय बोलतील, नातेवाईक काय बोलतील, समाज काय बोलेल, म्हणून त्यांनी सर्टन अमाऊंट जी होती ती ट्रान्सफर पण केली. पण पुन्हा आणखी डिमांड वाढली. असं एवढं जास्त प्रेशर त्यांना आलं पण नशीब त्यांनी घरच्यांना सांगितलं, मग ते पोलीस स्टेशनला आले. मग ही घटना अशी घडली, याला हनी ट्रॅप बोलतात. म्हणजे समोरच्याला मोहाला बळी पाडतात आणि त्यानंतर व्हिडिओ कॉल वगैरे करतात आणि पुढच्या ज्या गोष्टी आहेत ते त्यांना करायला लावतात, भाग पाडतात. त्या व्यक्तीला देखील समजत नाही की काय घडतंय. मग अशा घटना आपल्यासोबत होऊ नये, हा हनी ट्रॅप आपल्यासोबत होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे.
आता आपण जो काही नेटचा वापर करतो, आपण काही शोधायचं असेल तर कशामध्ये सर्च करतो आपण सगळेजण? आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर कशामध्ये करतो सर्च?
गुगलमध्ये. मग डार्क वेब म्हणजे काय? गुगल, मॉझिला हे जे सर्व्हर आहे ज्याच्या साहाय्याने आपण इझिली नेटवर काही गोष्टी सर्च करू शकतो, त्या सर्व्हरने ज्याचा ऍक्सेस मिळत नाही असं जे नेटवर्क आहे त्याला डार्क नेटवर्क म्हटलं जातं. आपण जे यूज करतो, मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, आपण 10% नेटवर्क यूज करतोय आणि 90% नेटवर्क हे डार्क वेब आहे, डार्क नेटच्या माध्यमातून चाललं.